नमस्कार. आज आपण भागाकाराची एक वेगळी पद्धत बघणार आहोत. कारण आपण भागाकार बघतो, मुलांचा खूप वेळा चुकतो, बरोबर की नाही? मग अजून मुलांना भागाकार पटकन कळत नाही. भागाकार म्हणजे काय करतो आपण, मला सांगा.
वाटणी.
हा, वाटणी करतो, भाग करतो. पुन्हा पुन्हा केलेली वजाबाकी म्हणजे भागाकार, हो की नाही? मग ही एक वेगळी पद्धत जर आपण शिकलो तर तुमच्या लक्षात येईल भागाकार म्हणजे काय, म्हणजे वाटणी म्हणजे काय, काय वाटतो, काय भाग देतो, कशाला भाग देतो, बरोबर की नाही? कारण सगळ्यांना भागाकार आलाच पाहिजे, एकाच पण भागाकार चुकायला नाही पाहिजे. चला, उदाहरण एक सांगा.
4360 भागिले
एकच मिनिट हा. 4360 भागिले 3. हे भागाकाराचं उदाहरण आज आपण एका वेगळ्या पद्धतीने, नवीन पद्धतीने सोडवणार आहोत. बघूया. हा, आपण जसं मांडतो तसं नाही, ह्याची मांडणी वेगळी आहे बघा. हे मी आहे 4360, हे मी उभ्या पद्धतीने मांडणार आहे. 4360 आणि कशाने भाग लावायचा आपल्याला?
3.
3ने, म्हणजे 1 2 3 या 3ने भाग लावायचा, बरोबर? 3ने भाग लावायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचे, 3 3चे गठ्ठे करायचे. प्रत्येक संख्येचे 3 3चे गठ्ठे करायचे. ते कसे करायचे, कशी मांडायची बघूया. आता हे 4, ह्या 4चे आपल्याला 3 3चे गठ्ठे करूया, बघूया. हा, 1 2 3 4. 3चा गठ्ठा एकच झाला, बरोबर? 3चा गठ्ठा एकच झाला.
एकच
किती गठ्ठे झाले?
1.
1. म्हणून मी इथे लिहिलं आणि एक शिल्लक राहिलेला आहे तो मी ह्या तीनासमोर मांडला. किती झाले?
13.
13. आता ह्या 13चे आपल्याला 3 3चे गठ्ठे करायचे, करूया.
1
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, बरोबर? आता गठ्ठे किती झाले बघा बरं 3चे.
1 2 3 4.
गठ्ठे झाले
4.
म्हणून मी 4 लिहिते. गठ्ठे झाले 4 आणि शिल्लक राहिलेला आहे, बाकी राहिलेला 1 आहे, तो मी पुढे लिहिणार आहे. कोणाच्या पुढे लिहिणार? 6च्या. किती मिळाले आपल्याला संख्या आता?
16.
16 मिळाले. आता ह्या 16चे 3 3चे गठ्ठे करणार आहे. बघा, करूया चला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
16. बघा, गठ्ठे मोजूया.
1, 2, 3, 4, 5, 6.
सहावा गठ्ठा नाही झाला, तीनचा गठ्ठा नाही, एकच आहे. गठ्ठे किती झाले? तीन तीनचे पाच. 1, 2, 3,
3, 4, 5.
गठ्ठे झाले 5 आणि शिल्लक राहिलेला 1.
1.
तो 1 मी कशाच्या समोर लिहिणार?
0.
शून्याच्या समोर. म्हणजे मिळाले बरोबर.
10. हो.
आता 10चे तीन तीनचे गठ्ठे करायचे आपल्याला. चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
किती गठ्ठे मिळाले बघा.
1, 2, 3.
3. गठ्ठे किती मिळाले?
3.
3. पुढे संख्या नाही म्हणजे हा एक शिल्लकच आहे, तो पुढे मांडता येणार नाही कशाच्या, कारण हे शेवटचं. म्हणजे 1453 असं आपल्याला ह्या भागाकाराचं उत्तर मिळाले. भागाकार हा आलेला आहे 1453 आणि बाकी 1. आता आपण नेहमी जसं उदाहरण सोडवतो ते उदाहरण सोडवून बघूया त्या पद्धतीने. नेहमी कसं करतो आपण? 4360 भागिले 3. आता आपण नेहमीप्रमाणे हे उदाहरण सोडवूया. 3 पहिल्यांदा 4ला भाग कसा लागणार? एकाचा, बरोबर? कारण 3 दुणे 6 होतात ना. 3 एके 3. 4तून 3 घालवायचे, राहायला 1. हा, वरून 3. बघा बरं, बरोबर येते का? इथे पण एक गठ्ठा आला होता, आपण एकाचा भाग लावला म्हणून बरोबर. आता 13 संख्या मिळालेली आहे आपल्याला. आता 13 संख्येला कितीने भाग लागेल? 3ने. 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15 येते, 3 चौक 12, 4चा. आता 13तनं 12 गेले, राहिला 1. हा 3तून 2 गेले, राहिला 1, 1तून 1 गेले 0. आता वरून घ्यायचे
6.
6. संख्या झाली 16, बरोबर. आता ह्या 16ला आपल्याला 3च्या पाड्यात शोधायचं आहे. शोधा. 3 1 3, 6, 3 3 9,
3 2 3 चौक 12, 3 5 15.
3 सक 18 लागणार नाही, 18 जाणार नाही 16 मधून, म्हणून 3 5 5चा भाग लागतो. 3 5 15.
सहातून 5, एकातून एक गेले 0. आता एक मिळालेलं आहे. आता वरून किती घ्यायचंय?
0.
0 म्हणजे 0. बघा बरं, तसंच येतंय का आपलं? हा इथे एकाचा भाग लावला म्हणजे एक गठ्ठा केला होता. इथे चाराचा भाग लावला होता म्हणजे 13चे 4 गठ्ठे आले होते. इथे हा 5चा भाग लावलाय म्हणजे या 16चे 5 गठ्ठे केले होते. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे ना आता? आपण भाग लावतो म्हणजेच गठ्ठे करतो. सोप्या पद्धतीने जर बघायला गेलो, सोप्या भाषेत जर सांगायला गेलो तर काय करतो? भाग लावतो म्हणजे तेवढ्या संख्येचे गठ्ठे करतो. ज्या संख्येने भागायचं आहे त्या संख्येचे तेवढे आपण गठ्ठे करतो. आता मिळाले तर आपल्याला 10. तीनाच्या पाड्यात 10 शोधायचे आहे.
3 एके 3,
3 दुणे 6,
3 त्रिक 9, 3 चौक 12,
12, 3 चौक 12 नाही, 3 त्रिक 9 चाच भाग लागेल. 3 त्रिक 9.
9.
10तनं 9 गेले राहायला 1, म्हणजे ही झाली बाकी. बरोबर. इथे आपल्याला 10चे गठ्ठे झाल्यानंतर 1 शिल्लक राहिला होता, बरोबर. आणि 1453, इकडे पण 1453, बरोबर. हा समजलं तुम्हाला हे गणित? ह्या पद्धत सोपी वाटली का?
हो, हीच पद्धत आम्हाला जास्त आवडली.
हा, ही पद्धत जास्त आवडली म्हणजे तुम्हाला पटकन आता कळलं की गठ्ठे गठ्ठे करायचे मग हे की नाही, हे सोपं पडते बोलायला. म्हणजे आता मी जी उदाहरण देणार आहे ते आपण दोन्ही पद्धतीने करून बघणार आहोत आणि सराव करणार आहोत. आता भागाकार कोणाचाही चुकणार व्हेरी.
नाही.